डोक्यामध्ये अनेक वेळा विचारांची वादळ उठलेली असतात. आपला माइंड, आपल्या बिलीफ सिस्टम नेहमी विचार प्रोड्यूस करत असतात. तुमच्याही बाबतीत असं होतंय की निगेटिव्ह, नकारात्मक विचार, अनेक विचार तुम्हाला बसू देत नाही, काम करू देत नाही. तर हे उदाहरण, हे एक्झाम्पल्स निश्चित तुम्हाला मार्ग दाखवेल. एक अभिषेक नावाचा मुलगा एका साधारण गावामध्ये राहत असतो. सतत त्याच्या डोक्यात विचार सुरू असतात. म्हणजे अगदी त्याच्या भूतकाळातील आणि भविष्याच्या चिंतांनी तो त्रस्त असतो. काय करू, काय करू, सतत त्याला प्रश्न पडत असतो. विचार काही थांबायला घेतच नाही, त्याला काही करूही देत नाही. मग त्याच्या जवळच्या एका मित्राने, नेबरने त्याला सांगितलं की दूरवर एक वाईज मॅन राहतात, त्या वाईज मॅन कडे तू जा, ओम बाबा त्यांचं नाव आहे, तिथे गेल्यावर ते तुला काहीतरी सोल्युशन्स देतील. त्याला पहिला विश्वास बसत नाही, पण मरता क्या नाही करता, आणि मग त्याला वाटतं जावा, त्या ओम बाबाला भेटावा आणि त्याच्याकडून सोल्युशन घ्यावं. मग अभिषेक दूरवर त्या बाबाकडं एका टेकडीवर पोहोचतो. बाबा आपल्या ग्रस्त लाईफ मधून दूर वाईजली एका खूपसूरत गार्डनला बनवून, आपलं एक छोटस मडट बनवून तिथे बसलेला आहे. निवांत चेहऱ्यावरती बेहतरीन तेज आहे त्या बाबाच्या. तो अभिषेक तिथे जातो, बाबांना नमस्कार करतो आणि त्याच्या डोक्यात असणाऱ्या सगळ्या चिंता बाबा समोर सांगतो. गेली अनेक वर्षांपासून माझ्या डोक्यात विचारांचं वादळ उठलंय आणि मला त्याला थांबवायचंय, आयुष्यात काहीतरी करायचंय, मार्गच भेटत नाही, विचार थांबतच नाहीये. बाबा बोलतात, you mean तुझ्या डोक्यात खूप सारे थॉट्स आहेत, मी काय करू? आणि सेड येस बाबा. बाबा म्हणतो कम विथ मी, माझ्यासोबत ये. तो बाबा बरोबर जातो. बाबा आपल्या झोपडीत आतमध्ये जातो आणि एक पाण्याचा भरलेला, काठोकाठ भरलेला ग्लास घेतो आणि त्या अभिषेकच्या हातात देतो. त्याला सांगतो, तू आता हा ग्लास घेऊन तुझ्या दरवाजापर्यंत जा आणि परत माझ्याकडे हा ग्लास घेऊन ये. कंडिशन एक आहे की तुला एकही पाण्याचा थेंब सांडवायचा नाहीये, मी तुला सोल्युशन देतो. तो अभिषेक ग्लास पकडतो, फुल फोकस त्या ग्लासवर आहे आणि रस्त्याने तो चालायला सुरुवात करतो. आता रस्त्यात त्याला काही अडथळे भेटतात, चालताना त्याला काही कुत्रे भुंकत असतात, शाळेतील काही मुलं जात असतात, गावकरी त्याच्याकडे पाहत असतात, त्याला कोण डिस्टर्ब करत नाही आणि त्याच्याही तिकडे काही लक्ष नसतं. तो आपला तो ग्लास पकडलाय, is walking, is walking and is walking. तो जातो त्याच्या दरवाजापर्यंत, पुन्हा तो ग्लास पकडून सरळ बाबाकडे येतो आणि बाबाच्या हातात तो ग्लास देतो. Look, I am the winner, मी एकही थेंब पाण्याचा सांडला नाही. आता सांगा मला, गिव्ह मी the solution की कसं मी माझ्या थॉटवर विजय मिळवू. बाबा त्याला प्रश्न विचारतो, मला एक सांग, तू जेव्हा पाण्याने भरलेला ग्लास घेतला आणि तू चालायला सुरुवात केली, रस्त्यात have you seen like dogs are barking, कुत्रे भुंकत होते, मुलं शाळेत जात होते किंवा गावकरी आपलं काही काम करत होते, याकडे काही तुझं लक्ष गेलं का? नाही.
तुझ्या डोक्यात काही त्या दरम्यान विचार आले का? नाही. सेड, माझा कम्प्लिटली फोकस त्या ग्लासावरच होता. So he said, look, there is a big moral behind this. ज्यावेळी तू तो ग्लास घेऊन चालला होता तेव्हा तू प्युअरली वर्तमानात होता. इतर तुझ्या डोक्यात कुठल्याच गोष्टी नव्हत्या. जे घडत होतं त्याच्या सोबत तू होता. दुसरं, त्या ग्लासाला तुला व्यवस्थित न्यायचं होतं, म्हणजे तुझ्या डोक्यात एक पर्टिक्युलर स्पेसिफिक मिशन होतं. म्हणजे तू वर्तमान जगत होता आणि सोबत एक मिशन घेतलं होतं आणि ते मिशन घेऊन वर्तमानात जगत, मिशन घेऊन वर्तमानात जगत तू तिथे गेला, परत इथे आला and you said, I am the winner. जेव्हा तुला तुझे थॉट दुसरीकडे शिफ्ट करायचे किंवा थॉट मधून बाहेर पडायचे, नकारात्मक गोष्टीतून बाहेर पडायचे, तर नंबर वन थिंग, वर्तमानात जगायला शिक, Present मध्ये जगायला शिक. वर्तमान विसरून आनंद नाही भेटणार आहे, तर जे आहे त्याला अनुभवायला शिक, त्याला पाहायला शिक. आपण बऱ्याच वेळा वर्तमान Present मध्ये जगतच नाही. अनेक वेळा त्या वर्तमानातून बाहेर पडून एक तर भविष्य काळात किंवा भूतकाळात अडकलेलो असतो. दुसरी गोष्ट, जर तुला पुढे प्रवास करायचा आहे तर त्या ग्लासासारखं तुझ्याकडे एक मिशन पाहिजे, म्हणजे काहीतरी पर्पजने ड्राईव्ह केलं पाहिजे तुला. So looking at this example, जर तुम्ही वर्तमानात जगताय, जे आहे त्याचा स्वीकार करताय, ऍक्सेप्टन्स आहे तुमच्याकडं आणि ड्राईव्ह करायला तुमच्याकडे जर मिशन आहे, तर मात्र तुमच्या डोक्यात थॉट नाही येणार, तुम्हाला ऑब्स्टॅकल नाही अडवणार, तुम्हाला लोक तकलीफ नाही देणार, कारण तुम्ही मिशन ड्रिव्हन आहात. हिंदवी स्वराज्याचे जनक आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत ते एक मिशन ड्रिव्हन होते. हिंदवी स्वराज्य त्यांचे एक मिशन होतं. रतन टाटा एक मिशन ड्रिव्हन होते, अंबानी एक मिशन ड्रिव्हन आहे. जर तुमच्याकडे मिशन आहे तर मग तुम्हाला ऑब्स्टॅकल नाही दिसणार, आणि जर तुम्हाला ऑब्स्टॅकल दिसले तर तुम्हाला मिशन नाही दिसणार. थॉट पण तसंच आहे. थॉटला काहीतरी हवंच आहे, म्हणजे त्यांचं ते कामच आहे येणं, पण ते जर तुम्ही मिशनसाठी वाहून घेतलं तर मात्र मग ते थॉट तिथे एकरूप होतात, कॉन्ग्रुअन्स तयार होतो आणि you become the winner. So ज्या लोकांनी भविष्य बनवलंय, आयुष्य क्रिएट केलंय, सक्सेसफुल झालेले, ते तुमच्या माझ्यापेक्षा खूप टॅलेंटेड होते, त्यांचा IQ level खूप भारी होता, त्यांच्यात एक्स्ट्रा ॲबिलिटी होत्या, असं अजिबात नाहीये. ते लोक फक्त फोकस्ड होते. त्या लोकांनी आपल्या पोटेन्शियलचा पुरेपूर वापर केला, मिशन ड्रिव्हन ठरले, ते वर्तमानात जगत होते. जर आपण हे करू शकलो तर माझ्या या उदाहरणातून तुम्हाला तुमच्या लाईफचं मिशन शोधायला मदत होईल, वर्तमानात जगायला मदत होईल and you can build your career like never before. आजपर्यंत नाही केलं ते तुम्ही करून दाखवाल. तुमच्या कुटुंबाला, आई वडिलांना, मायबापाला खूप आनंद होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर निश्चित सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा.